ग्लोबल कोकण व कोकण भूमीचे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय संजय यादवराव साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. आपलंही या ठिकाणी अगदी मनपूर्वक स्वागत केलं जात आहे सन्माननीय साईनाथ सुरेश गावकर यांच्या शुभ हस्ते. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. ग्लोबल कोकणच्या माध्यमातून कोकण भूमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय यादवराव साहेब.
या मंचाला उपस्थित झाले. सर, मी विनंती करतो की आपण मार्गदर्शन करा.
अगदी तीन चार मिनटं बोलणार आहे मी. प्राजक्ताताई, ऋषी आणि बाकी सगळे कमी संख्येने असले तरी मला वाटतं हा कार्यक्रम मी पाचशे किलोमीटर प्रवास करून आलो आहे. या कार्यक्रमाचं महत्त्व आहे म्हणून आलो आहे, कारण मी खूप मोठे कार्यक्रमसुद्धा जात नाही. कार्यक्रमामध्ये जाऊन स्टेजवर बसणं हा काही करणं हाच विषय आहे. पण जो प्रयत्न साई करतो इथे, आणि आपला sindhudurg जिल्हा हा बुद्धिमान लोकांचा जिल्हा आहे, आपलं कोकण बुद्धिमान आहे, तसंच पुण्यातली सुद्धा परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्या कोकणाची ही स्थिती आहे, जास्त बुद्धी असल्यामुळे थोडं अड अडचणीचं पण असतं. त्यामुळे आपल्याकडे फॉलोअर्स नाहीत, आपल्याकडे लीडर्स आहेत. आणि खूप मोठी गर्दी राजकीय विषयांसाठी किंवा एखादं म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये भांडणाची ग्रामपंचायत असेल, ग्रामसभा तर फुल होते, पण काही रचनात्मक कामाची ग्रामसभा असेल तर पाचच लोक येतात. मला वाटतं या कार्यक्रमाच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. त्यामुळे तुम्हाला गर्दी असेल साई तर भांडणाचे विषय काढावे लागतील, पण तसं नाही आहे. हा कार्यक्रम माझी इच्छा आहे की sindhudurg आयडॉल्स म्हणून साई पुढच्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मला इन्व्हॉल्व कर. किमान हजार लोक आले पाहिजेत. आणि या जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये अनेक म्हणजे आता मोदी गव्हर्नमेंटमुळे, नरेंद्र मोदीजींमुळे परशुराम गंगावणेंसारख्या लोकांना पद्मश्री मिळायला लागलं. अन्यथा कोकणी माणूस बायोडेटा देऊन कधी पुरस्कार मागत नाही. कोकणात अशी अनेक रत्न आहेत, तर तुमच्या जिल्ह्यात पण आहेत. या रत्नांचा सन्मान वर्षातून एकदा झाला पाहिजे, पण तो ग्रँड लेवलला झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी kokanshahiने हा जो उपक्रम सुरू केला आहे आणि केवळ अशा स्वरूपाचा उपक्रम आहे, त्यामुळे नियमितपणे मी येणार आहे या कार्यक्रमासाठी. पण आपण सगळेजण आज कदाचित संख्या कमी असेल, संख्या आम्ही मी संघाचा स्वयंसेवक आहे, त्यामुळे मला चार बालांसमोर शाखा, त्यातनं आज देशात सत्ता आली आहे. चार मुलं असली तरी चालतात, एकटा असला तरी तो ध्वज लावतो आणि ध्वजप्रणाम करतो. तसं आपल्याला हे नेटाने काम करावं लागणार आहे. आणि तुम्ही सगळे ऋषी पुढच्या वर्षी तू आणि मी साई बरोबर याच्या नियोजनामध्ये येऊ. फक्त ग्लोबल कोकणच्या अगोदर करू नको. ग्लोबल कोकणच्या अगोदर मी खरं बिलकुल बाहेर पडत नाही. सहा तारखेला कार्यक्रम आहे, पण तरी साईच्या प्रेमाखातर मी मुंबईत ना आलो. तर आपण ही जी sindhudurgaतली सगळी रत्न आहेत, म्हणजे ऋषी एक कॉफी टेबल बुक काढलं पाहिजे आपण. म्हणजे हे सगळे कवी आणि लेखक आणि या सगळ्या विषयांवरती आपल्याला खरं sindhudurg सेलिब्रेट केला पाहिजे. म्हणजे हा संपूर्ण भारतातला एकमेव जिल्हा आहे जिथे शंभर टक्के साक्षरता आहे, म्हणजे सगळ्यात जास्त साक्षर जिल्हा आहे, देशामधला सगळ्यात स्वच्छ जिल्हा आहे, देशामधली सगळ्यात स्वच्छ नगरपालिका sindhudurgaमध्ये आहे, देशामध्ये सगळ्यात जास्त बुद्धी असलेला जिल्हा पण हाच आहे. माझ्या माहितीप्रमाणे मुलीची पोटात हत्या करायचं नाही असं सगळ्या डॉक्टरांनी मिळून ठरवलंय, असा जिल्हा पण sindhudurg जिल्हा आहे. शून्य हुंडाबळी, शून्य स्त्रीभ्रूण हत्या असं सगळं असताना आपण हे सगळं जगासमोर तेवढ्याच ताकदीने, यालाच पर्यटन म्हणतात. आणि त्यामुळे इथलं पर्यटन आणि त्याच्यासाठी ऋषी आपल्याला एक राजकीय तर काम चालूच राहतं, पण एक sindhudurg जिल्ह्याची आपली पॉवर टीम झाली पाहिजे, आपली malvanची पॉवर टीम झाली पाहिजे, आपली kudalची झाली पाहिजे. आणि वेगवेगळ्या पक्षाचे लोक, वेगवेगळ्या विचाराचे लोक, वेगवेगळ्या सामाजिक संस्था या सगळ्यांना इंटिग्रेट करण्याचं काम ऋषी आपल्यासारख्या माणसांनी करायला लागेल आपल्याला, की ज्यांचा वैयक्तिक स्वार्थ याच्या मागे काही नाही, अशा साईसारख्या तरुणांना. आणि जर आपण सगळ्यांना एकत्र आणलं तर पुढच्या दहा बारा पंधरा वर्षामध्ये आपण sindhudurg जिल्हा अनेक विषयांमध्ये एक नंबरचा आहे, पण तो पर्यटनामध्ये एक नंबरचा देशातला होईल, तो आर्थिक समृद्धीमध्ये एक नंबरचा होईल. ज्या जिल्ह्यामध्ये फक्त दहा वीस टक्केच मुलं मुंबईत जातात, पण सगळी गावाला थांबतात. हे जेव्हा आपण दृष्टी करू ना, तेव्हा खऱ्या अर्थाने sindhudurgaचा विकास झाला असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे इथल्या जमिनीची विक्री कशी कमी होईल, इथल्या बंद होणाऱ्या शाळा पुन्हा कशा भरतील, इथली बंद झालेली गावं, बंद झालेली घरं पुन्हा कशी भरतील आणि इथला तरुण, इथला विद्यार्थी इथेच कसा थांबेल, याकरता एक दीर्घकालीन प्लॅनिंग करून काम करावं लागेल आणि त्या दृष्टीने असे कार्यक्रम व्हायला हवेत आणि आपण सगळ्यांनी ते करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.